नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अशी टेस्टी आईस्क्रीम बनवणार आहोत जी तुम्ही ऐकली तर असाल पण खाल्ली नसाल. ही आईस्क्रीम आहे चिकूची. आपण दोन चिकूपासून इतकी मोठी आईस्क्रीम बनवणार आहोत की सगळ्यांच्या घरातले पूर्ण मनसोक्त खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा दोन मोठ्या साईजची मी छान पिकलेली चिकू घेतलेली आहेत. त्या चिकूला असे चार कट द्यायचे आपल्याला. कट करून त्याच्या आतमधील जो गाभा आहे तो व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने बाजूला करून घेऊया. अशा पद्धतीने आपण चमच्याने पूर्ण त्याचा गाभा काढून घ्यायचा. त्यामधल्या बिया पूर्ण शोधून काढायच्या आपल्याला. फार काही चिकूमध्ये बिया नसतात, एका चिकूमध्ये जास्तीत जास्त दोन बिया असतात. अशा पद्धतीने आपण ते चिकू जेव्हा काढून टाकतो त्यावेळेस शेवटमध्ये त्या चिकूच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, त्यामध्ये एकही बी राहायला नको. अशा पद्धतीने आपण चिकू कट करून घेतला आहे, त्याच्यामधला गाभा पूर्ण काढून घेतला व्यवस्थित आणि त्यातल्या बिया देखील आपण बाजूला केलेल्या आहेत. चिकूचे आपण सगळेच प्रकार उन्हाळ्यामध्ये करतो. उन्हाळा आला की आपल्याला हर प्रकारच्या आईस्क्रीम खावायचे वाटते, पण चिकूची आईस्क्रीम बाजारात देखील मिळत असली तरी आपण घरी कशी पद्धतीने करू आणि कमी खर्चामध्ये घरच्या घरी सगळ्या लहान मुलांना आपण कशी करून देऊ शकतो. ही आईस्क्रीम एवढी सुंदर खायला फ्लेवर लागतो की तुमच्या घरचे नेहमी नेहमी म्हणतील की आज आपल्याकडे काय करायचं तर चीकू आईस्क्रीम करायची. लहान मुले देखील हट्ट करतील, इतकी सुंदर ही आईस्क्रीम बनवून तयार होते चिकूची. आता आपण चिकू पूर्ण कट करून घेतली आहे, त्याच्यामधल्या बिया देखील बाजूला केलेल्या आहेत. आता हे पूर्ण आपण चमच्याच्या साहाय्याने मस्त मॅश करून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घ्यायचं आपल्याला, म्हशीचं किंवा गाईचं कोणतं देखील चालेल. दोन टेबलस्पून मोठेवाले मी जी चमच्याने दूध घेत आहे त्यानेच दोन चमचे टेबलस्पून मी ते कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. दुधाने आपण पहिले भिजवून घ्यायचं आहे आपल्याला कॉर्नफ्लॉवर अशा पद्धतीने. आणि आपण हे कॉर्नफ्लॉवरचा घोळ जो बनवलेला आहे तो साईडला ठेवून देऊया. आता त्यामध्येच मी आता दोन टेबलस्पून मिल्क पावडर ॲड करते.
कॉर्नफ्लोअरचा घोळ आणि मिल्क पावडर दोन्ही मी सोबतच ॲड केलेले आहे आणि ते पण थंड दुधामध्ये करायचं आहे. अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने जे गुठले असतील ते लगेच फोडून घ्यायचे आहे आणि गुठले फुटल्यानंतर आपण ते गॅसवर ठेवणार आहे तापवण्याकरिता, म्हणजे त्यामध्ये लम्स पडणार नाहीत आणि छोटे छोटे गुठल्या देखील पडणार नाहीत, सॉफ्ट असे शिजून येतील. गॅसवर आपण बारीक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आईस्क्रीम करताना, म्हणजे खाली ते कॉर्नफ्लोअर जे आहे ना ते लागायला नको आणि चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही आईस्क्रीम करताना किंवा त्याचा घोळ शिजवताना मीडियम ठेवायची असते. अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने ते हलवत आहे. आता त्यामध्ये मी पाच टेबलस्पून इथे साखर घालत आहे. साखर हे गोड किती करायचं आपल्यावर आहे, आपल्याला आवडते त्यानुसार आपण साखर घालूया, कारण चिकू देखील फार गोड असतात, त्यामुळे मी त्याची चिकूचा गोडपणा लक्षात घेऊन आपल्याला साखर ॲड करायची. अशा पद्धतीने आपण साखर पण त्याच्यात ॲड केलेली आहे. आता छान शिजवून घ्यायचं आपल्याला तो घोळ. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करायची आहे. बेल आयकन प्रेस केल्यामुळे तुमच्याकडे माझे जे नवीन व्हिडिओची मी अपलोड करत जातील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जातील. माझ्या रेसिपी कशा आहे हे तुम्ही नक्की कळवा आणि कमेंट्स करून मला सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला कोणत्या कोणत्या आवडतात ते. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण घोळ शिजवून घेतलेला आहे, व्यवस्थित असा घट्ट शिजलेला आहे. अशाच पद्धतीने हा घोळ आपण छान आईस्क्रीमचा जो बेस आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, गॅसची फ्लेम कमी जास्त करायचं नाही आहे, कारण त्याच्यात कॉर्नफ्लोअर असल्या कारणाने ते खालून लागू शकते आणि त्याला दुधाला असा छान कडसट वास येतो. त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आपल्याला. हे दूध व्यवस्थित घट्ट आलं पाहिजे असं करायचं आहे. आता हे आपण भांडं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते पूर्णपणे आणखीन घट्ट येते. आता एक मी मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण सर्वात आधी आपण जे चिकू बारीक केलेले आहे चमच्याच्या साहाय्याने ते देखील त्याच्यामध्ये घालूया. अशा पद्धतीने आपण बारीक केलेले चिकू पूर्ण त्याच्यामध्ये ॲड करत आहोत. त्याच्यासोबतच आपण आता बाकीची सामुग्री देखील घालणार आहोत.
अशा पद्धतीने आपण ते चिकू पूर्ण टाकलेले आहेत. आता इथे मी छोट्या वाटीभर इथं घरचं मलाई घेतलेली आहे, कारण यामध्ये आपण टेस्ट करता कंडेन्स मिल्क, खोवा म्हणा की आणखीन काही म्हणा, याच्यामध्ये आपण काही ॲड केलेलं नाही आहे. फक्त दूध, दुधाची साय आणि चिकू आणि मिल्क पावडर. तुमच्याकडे मलाई जर नसेल तर तुम्ही अमूलचं क्रीम देखील विकत घेऊ शकता, ते देखील त्याच्यात ॲड करू शकता बाहेरून आणून, किंवा आपल्याकडे नसेल अवेलेबल तर आपण घरच्या घरी साईचं देखील करू शकतात. मी नेहमी आपल्या घरच्या साईचा वापर करत असते, कारण टेस्ट फार छान येते त्याची, ओरिजिनल टेस्ट आहे ती टेस्ट या कुल्फीला खूप छान अशी आईस्क्रीमला येते चिकूच्या. आता त्याच्यामध्ये आपण जे घोळ बनवला होता, बेस बनवला होता चिकूचा आणि आईस्क्रीमचा शिजवून, तो देखील त्याच्यात ॲड केलेला आहे. हे पूर्ण ग्राइंडर करून घ्यायचं आपल्याला, मिक्सरवर बारीक असं सॉफ्ट काढायचं आहे छान. बघू शकता त्याचे खूप सुंदरसं पातळ झालं आहे. दुधात आपण याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे, चिकू केलेला आहे बारीक, जे शिजवलेला बेस होता आईस्क्रीमचा तो देखील त्याच्यात घातलेला आहे. त्यानंतर एक वाटीभर मलाई घातलेली आहे, त्यामुळे आपल्या आईस्क्रीमचं छान क्वांटिटी अशी भरपूर झालेली आहे. आता इथे एका डब्बा इथे मी घेतलेला आहे टाकून एका डब्यामध्ये, आणि एक पुन्हा दुसरा डब्बा घेत आहे छोटे छोटे. ते याकरता मी दोन डब्यामध्ये सेट करत आहे की आपल्याला लगेच ते पूर्णपणे थोड्या वेळ आणखी तीन ते चार घंट्यानंतर ते पूर्णपणे फ्रीझरमध्ये टाईट झाल्यानंतर आपण त्याला बाहेर काढूया. थोडंसं छान घट्ट येऊ द्यायचं आपल्याला, त्याकरिता मी इथे लवकर होण्याकरिता दोन डब्यामध्ये छोटे छोटे घेतलेले आहे. म्हणजे आपण तीन तासानंतर ही आईस्क्रीम पुन्हा बाहेर काढणार आहोत. तीन तासानंतर आपण आईस्क्रीम बघूया. अर्धी इथे सेट झालेली आहे, कारण आपल्याला पूर्ण सेट करायची नव्हती. तीन तासानंतर त्याला बाहेर काढायचं आपल्याला आणि त्याला पूर्ण तोडून घ्यायची आहे ती आईस्क्रीम चांगली छान काढून घ्यायची आहे आणि डबल एकदा आपण ब्लेंडरमध्ये फिरवून घेऊया. ती अर्धी सेट झालेली आहे. दुसऱ्या डब्यातली देखील मी आईस्क्रीम पूर्ण काढून घेतलेली आहे. दोन्ही डब्बे आता एकाच वेळेस आपण काढून घेणार आहे मिक्सरवर. दोन ते तीन मिनिट आपण त्याला फिरवून घेऊया. त्यामुळे काय होते, आईस्क्रीमला फार छान टेस्ट देखील येते आणि सॉफ्ट खूप होते आणि क्रिस्टलाइज बिलकुल होत नाही.
अशा पद्धतीने आपण सगळं मिक्सरचे जे भांड्यामधलं सगळं पूर्ण बेस आहे चिकूचा तो एक मोठ्या कम डब्यामध्ये सेट करत आहोत आपण. त्यावर मी थोडेसे साईडला चॉप करून घेतलेले चिकू आहे बारीक केलेले, आपल्याला आवडत असेल तर आपण ते देखील टाकू शकतो. छान खाताना जे तोंडात बाईट येते ते खाताना अति सुंदर लागते असे. आता याला आपण सेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. मी इथे थोडंसं आता आईस्क्रीम आपली क्रिस्टलाइज न झाल्या होण्याकरिता मी इथे पॉलिथिन लावणार आहे. आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते आपण लावू शकता. इथं रॅप पेपरने पूर्ण कवर करून घ्यायचं आहे, नाहीतर साधी पॉलिथिन जरी आपण कट करून घेतली ते जरी सेट करून ठेवली आपण तरी चालेल. इथं रॅप पेपर घ्यायला थोडा वेळ लागत आहे मला काढायला सेट करायसाठी, कारण ही लावण्याकरिता मला फार अड अवघड जाते रॅप पेपर. असंच अवघड तुम्हाला जात असेल तर साधी आपली पॉलिथिन घेतली तरी चालते. ते मला थोडंसं व्हिडिओमध्ये छान दिसण्याकरिता म्हणून आम्हाला एवढं सगळं तामझाम करावं लागते. आता तो थोडासा साईडनं कट करून घ्यायचा आहे, नाहीतर आपण एखादा हेल्पर कोणी घ्यायचं आपल्या घराजवळ, घरचं कोणी मदत करण्यासाठी असलं तर एवढं वेळ लागत नाही रॅप पेपर लावण्याकरिता, कारण की शूटिंग काढण्यापासून तर सगळं इथे मी एकटीच करते, त्यामुळे मला फार अवघड जाते. आपल्याकडे कोणी छोटी बहीण भाऊ वगैरे कोणी असेल तर आपण मदत घेऊ शकता अशा कारणाला. अशा प्रकारे आपण हे रॅप पेपर काढून लावून घेतलेला आहे. आता त्याला आपण डब्याचे झाकण लावायचं आहे, म्हणजे परफेक्ट आईस्क्रीम आपली तयार होते. जेव्हा आपण डब्बा खोलू तेव्हा तुम्ही इतके आश्चर्यचकित व्हाल की त्याच्यामध्ये क्रिस्टलाइज बिलकुल पण राहे नाही. आता एक दिवस आपण एक रात्र त्याला आपण त्याच्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. दहा ते बारा तासनंतर ही आईस्क्रीम खूप छान अशी सेट झालेली आहे. खूप टाईट असं झाकण बसलेलं आहे त्याचं तुम्ही बघू शकता.
तर अशी आईस्क्रीम तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुमच्यासमोर शर्यत घेऊन सांगते की तुम्ही जर अशा पद्धतीने आईस्क्रीम सेट केली तर तुमच्या आईस्क्रीममध्ये कधीही क्रिस्टलाइज होत नाही, त्याच्यामध्ये आईस जमा होणार नाही आहे आणि टेक्स्चर त्याचं इतकं सुंदर स्मूथ होणार आहे की तुम्हाला बाजारापेक्षा अति सुंदर अशी आईस्क्रीम लागणार आहे. तर एकदा तरी तुम्ही चिकूची अशी आईस्क्रीम करून बघा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा तुम्हाला ही आईस्क्रीम कशी वाटली ते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे, घरच्या सगळ्या साहित्यामध्ये आहे. खूप असं कडक असल्याच्या कारणाने थोडं काढायला टाईम लागत आहे मला. त्याला थोडंसं दोन तीन मिनटं बाहेर काढून घ्यायची आहे आणि थोडंसं छान आईस्क्रीम ढिले झाल्यानंतर आपण लगेच निघून येते. खूप सुंदर लागते. चिकू तशी फार फार कोणाला आवडत नाही, पण चिकूचा उपयोग अशा पद्धतीने केला तर ते नक्कीच खाल्ल्या जातील.